सोलापूरच्या दयानंद शिक्षण संस्थेतील दयानंद शिक्षण संस्थेचे संपूर्ण व्यवस्थापन उत्कृष्टपणे पाहणारे आदरणीय प्राध्यापक डॉक्टर श्री उबाळे सर, दयानंद कॉलेज ऑफ कॉमर्सचे प्राचार्य प्राध्यापक doctor Shri Shinde sir, Dayanand college arts and सायन्सचे प्राचार्य प्राध्यापक doctor Shri Damaji sir, Dayanand college of एज्युकेशनचे प्राचार्य प्राध्यापक doctor Shri Kshirsagar sir, Dayanand law कॉलेजचे प्रभारी प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर सोनाली गायकवाड मॅडम या सर्वांनी मला शुभेच्छा देण्यासाठी म्हणून खास विद्यापीठात उपस्थित राहून माझ्यासारख्या सामान्य माणसाचा सन्मान केला, याबद्दल त्यांचे मनापासून आभार. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.